मी अनिकेत, Thalak Vartaचे स्वागत आहे. सध्या मुख्याधिकाऱ्यांना क्या हुआ तेरा वादा या गाण्याची आठवण करून द्यावी लागेल, कारण आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सोनवलीच्या स्मशानभूमीची दुरावस्था जी आहे ती Thalak Vartaच्या माध्यमातून आपण काही दिवसांअगोदर म्हणजेच आठ दिवसांअगोदर दाखवली होती. तिथली असलेली दुरावस्था आणि मेल्यानंतर माणसाची होणारी ओढाताण आपण ही द- फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवली होती. परंतु एकंदरीतच पाहिलं तर मुख्याधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं की या स्मशानभूमीची डागडुजी जी आहे ती करण्यात येईल, परंतु या गोष्टीला आठ ते दहा दिवस उलटून गेलेत आणि मुख्याधिकाऱ्यांना त्यांच्या वक्तव्याची विसर पडले का असा प्रश्न जो आहे तो सध्या आता सोनवलीचे ग्रामस्थ अ, करताना पाहायला मिळत आहेत. सध्या मी बदलापूर पश्चिमच्या सोनवलीच्या त्या स्मशानभूमीमध्ये आहे. आठ दिवसानंतरही चित्र मात्र तसंच तसं आहे आणि एकीकडे दुःखातून सावरत असताना स्मशानभूमीसाठी हा संघर्ष या ग्रामस्थांना का नेमका करावा लागतोय याच विषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नेहमीप्रमाणेच आपल्यासोबत ग्रामस्थ असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. एकीकडे दुःखातून सावरताना ही मंडळी संघर्ष करते ह्या स्मशानासाठी. थोडं पुढे दादा, थोडंसं पुढे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ असतील. दादा, आठ दहा दिवसा अगोदर जे काही दुःखद घटना झाली त्यानंतरचा हा संघर्ष, काय चित्र बदललं दहा दिवसामध्ये?
दहा दिवसात इथे काहीच केलेलं नाही, साफसफाई केली, फक्त थोडी माती होती ती काढले, ते लोक गेले, पण डागडुगी ते करणार होते, काहीच केले नाही. जेव्हा आमच्या काकाचं मयत झालं त्या दिवशी लाईव्ह कॉल आपण केला होता सीओ साहेबांना, ते शब्द दिला होता का आठ दिवसात तुमच्या मशानभूमीची डागडुगी आपण करून घेऊ. पण आठ दिवसानंतर पुन्हा एक आदिवासी महिलेचा इथं मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर तिचा मयत पण इथेच झाला, पण त्यावेळेस पण असेच पाऊस वगैरे होते. जेवढा खर्च आम्हाला आला तेवढा खर्च त्यांना पण आला. म्हणजे इथे ग्रामीण भागापेक्षा एकदम दुरावस्था आहे. नगरपालिकेमध्ये आम्ही फक्त टॅक्स भरत राहिलो, पण इथे कुठल्याही प्रकारची आम्हाला सोयी सुविधा नाही दिली. स्वच्छतेच्या बाबतीत तुम्ही बोलाल तर इथल्या तुम्ही बघू शकता गवत पण नाही त्या लोकांनी काढलेलं, इथे पावडर पण नाही टाकली. पावडर मी माझ्या स्वतःच्या खर्चाने इथे आणून टाकली होती त्यावेळेस, कारण की आमच्या काकाचा तिसरा तो कार्यक्रम होता, त्या निमित्ताने मी पावडर इथे आणून टाकली होती, का जेणेकरून जे बाहेरून येणारे मंडळी आहेत, पाहुणे वगैरे, ती पडणार नाही याची आम्ही काळजी घेतली होती. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो, नगरपालिकेचा एकदम जाहीर निषेध करत आहे.
अं, आठ दहा दिवसामध्ये तुम- तुम्हाला मुख्याधिकाऱ्यांकडून कुठलीच प्रतिक्रिया आली नाही?
कुठलीच प्रतिक्रिया आली नाही ना, कोणी आले पण नाही भेटण्यासाठी, असे कोणीच आले नाही इथपर्यंत.
नक्कीच. अं, पाहू शकतो एकंदरीत की आश्वासनं फक्त दिली गेली होती की आम्ही या स्मशानभूमीची डागडुजी करून, त्यानंतर देखील एका आदिवासी गरीब महिलेचं देखील प्रेत या ठिकाणी आणण्यात आलं होतं आणि त्यांना देखील असाच संघर्ष जो आहे तो मेल्यानंतरही करावा लागला होता. खरं तर या गोष्टीचा पाठपुरावा जो आहे तो आपल्याला एक चेहरा प्रामुख्याने पाहायला मिळतोय, ते म्हणजे जयेशदादा केवणे. त्यांनी हा विषय जो आहे तो लावून घेतला. एकीकडे दुःख सावरता सावरता या स्मशानभूमीचा संघर्ष देखील ते पाहत आहेत. दादा, कसं पाहताय या विषयात?
आपण आठ दिवसापूर्वी जो मयत झाला होता ना, त्याचा जो शूट आहे ना तो दाखवू पहिले लोकांना, समजला पाहिजे वस्तुस्थिती.
नेमकी ही त्यावेळेसची परिस्थिती आपण पाहू शकतो आपल्या माध्यमातून की एकीकडे मागे मयत जळतंय आणि तिकडे कुठलीच सुविधा नाहीये.
अनेक वर्षे झाले तर या मशानभूमीचा काही होत नाही. अधिकारी सांगून पण मशानभूमीचा काही काम करत नाही.
ब्राईटनेस थोडा कमी करतो.
होईल ना एक.
एकंदरीतच स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतरची चित्र पाहतो आपण.
सात आठ दिवस झाले
एकच मिनिट.
तर शिवने अजून परत काय डागडूग काहीच केलं नाही. आज पाऊस जर असता तर आम्हाला त्रास झाला असता. फाटी पण भेटायला लय मुसीबत झाले, काय भेटत नाही. ही अवस्था चालली. इकन पिकून हाना थोडी फाटी, पिकून हाना फाटी थोडी, आणि जलवाचं ते पण पेटत नाही, ती पण भिजलेली फाटी. पैसे पण आमचे एवढे गेले सात ते आठ हजार रुपये, तरी पण काय फाटी जलत नाही ती.
एकंदरीतच पाहू शकतो की सात ते आठ हजार रुपये जर एका अंतविधीला सर्वसामान्य आदिवासी माणूस आणणार कुठं? या प्रशासनाला जरा तरी काहीतरी वाटलं असतं तर त्यांनी या ठिकाणी डागडुजी केली असती, परंतु असं न करता अजूनही परिस्थिती तशी आहे. दादा, काय नेमकी चीड येते, काय नेमका आक्रोश आहे हा?
चीड येण्याचं कारण असं होतं का माझ्या मामांनीच पत्रव्यवहार केला होता संबंध गावकऱ्यांना, आदिवासी पाड्यातल्या लोकांना सुद्धा सोबत घेऊन, परंतु त्याच्यावर जी कारवाई झाली नगरपालिकेकडून, नगर परिषदेकडून, हे बघा हे पत्र आहे मामांनी दिलेलं दोन हजार एकवीस साली. त्याच्यानंतर जे मामा ऑफ झाले आमचे शंकर माली, त्यांनी सुद्धा अर्जावर सही केलेली आहे आणि हे रिसिव्ह लेटर आहे नगरपंचायतचं.
बरोबर. हम्म
पुलगाव बदलापूर नगर परिषदेने पंचवीस लाख रुपये मंजूर केल्याचं परिपत्रक आहे हे.
बरोबर.
त्याच्यानंतर स्वतःचा गाजावाजा करण्यासाठी माझ्याच मामांच्या लेटरचा वापर करून कॉपी पेस्ट त्याच्यात थोडीफार शब्द चेंज करून हे बघा पुण्यनगरीला बातमी दिली.
हे करणारे इथलेच गावातलेच आहेत.
इथलेच आजूबाजूचे या लोकांना, माझ्या गावकऱ्यांना सुद्धा सांगणं आहे, तुमच्या गावामध्ये लोकांना हस्तक्षेप करून देऊ नका, नाही तर तुमच्या गावाचा वाटूलच आहे.
हम्म
नगर परिषदेमध्ये मध्यंतरी मला माहिती भेटली होती का सोनिवली स्मशानभूमीला पंचवीस एक कोटीचा निधी मंजूर झालाय मार्च महिन्यामध्ये. मार्च महिन्यामध्ये जर मंजूर झाला होता निधी, मग तात्कालिकांनी त्याची कारवाई केली.
बरोबर
त्याचं लेटर सत्तावीस जून रोजी त्याची प्रोसेसिंग झाली आणि करारनामा सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी झाला. हे बघा टेंडर दिलंय एस के एंटरप्राइजेस म्हणून कंपनी आहे तिला.
बरोबर
एस के एंटरप्राइजेस कंपनीला जर तुम्ही करारनामा केला होता, मग डागडुजीची जी काही पूर्ण जबाबदारी होती एकतर त्या कंपनीची होती किंवा नगर परिषदेने त्याला लेखी आदेश द्यायचा होता तर तू जर टेंडर घेतलंय तर त्याची जी काही कारवाई करायची डागडुजी नॉर्मल ती तू करून घे. परंतु ते कोणत्याही पद्धतीचं आश्वासन पाळलं जात नाही, नागरिकांची दिशाभूल केली जाते. हा बघा छत्तीस गुंठेचा सातबारा,
हा याच जागेसाठीच आहे.
याच जागेचा सातबारा आहे. स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नाही असा गाजावाजा करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. आमदार साहेबांना मी जो कॉल केला होता ना, त्याच्यावर आमदार साहेबांनी नगर नगर परिषदेला पत्रव्यवहार करून त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे, कारण तुम्ही लोकांची दिशाभूल करता आणि तुम्हाला फक्त हे जे काही स्थानिक समाजसेवक म्हणून ढोंग घेतात ना, यांना फक्त लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःचे खिसे गरम करायचे, बाकी कोणताही यांना अर्थ नाहीये.
बरोबर बरोबर.
छत्तीस गुंठेच्या जागेचा सर्वे व्हावा, गावकऱ्यांच्या बाजूने मी बोलतोय, मी पण या गावचा कोणतरी आहे. छत्तीस गुंठेचा सर्वे करावा, नंतर त्या स्मशानभूमीचं बांधकाम चालू करावं.
म्हणजे अगोदर सर्वे झाल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी बांधकाम होऊन झालं.
सर्वे झालाच पाहिजे ना, नगर परिषदेमध्ये पहिलंच लेटर पडेल जर सर्वे नाही झाला तर शंभर टक्के, नाही तर वापस ती जागा राहिली ती कोणतरी लाटायचा प्रयत्न करणार आणि यांचे प्रयत्न हेच असणार, पाच दहा गुंठ्यामध्ये करायचं ना बाजू आपणच लाटून घ्यायची.
बरोबर. येस.
हे धंदे होऊन दिले जाणार नाही. गावकऱ्यांना ही गोष्ट मी चांगल्या प्रकारे समजावून सांगितली आहे आणि ते पण माझ्या मताशी सहमत आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं, मी वांगणीमध्ये जरी काम करत असलो तरी पण माझे कनेक्टिव्हिटी चांगली आहे. मी महिला शहराध्यक्ष संगीताताई चेंदवणकर यांचा मला कॉल आला होता आपल्या लाईव्ह नंतर, निशांत मांडवीकर यांचा कॉल आला होता, तर त्यांनी सांगितलंय गावकऱ्यांना नेऊन आपण उग्र आंदोलन करू जर निविदा निघून जर काम झालं नाहीये, काम थांबलंय त्याचं कारण द्या.
बरोबर.
तुमच्या टक्केवारीच्या घाणेरड्या राजकारणामुळे एखाद्या ठेकेदाराचं काम थांबून ठेवू नका.
बरोबर.
म्हणजे कंपन्या सुद्धा हेच देणार, ठेकेदार पण यांचेच, त्यांनी यांना टक्केवारी नाही दिली म्हणून काम रोखलं जातं, असा गावगाजा चालू आहे आजूबाजूला. त्याच्यावरून जाहीर आरोप करतोय मी.
या एस के कंपनीमध्ये मोठे ठेकेदार असतील आणि कोणीतरी साठवलं इथं असेल.
शंभर टक्के ठेकेदाराचं नाव असतंय फक्त, याच्या मागे महाभाग असतात, हे लुटारूच असतात. समाजसेवक नाव असतं यांचं फक्त, समाजसेवा माझ्याकडून शिका, लाज वाटली पाहिजे तुम्हाला साल्यांनो. आणखी या तीव्र शब्दात निषेध करतोय, जर पैसा मंजूर होऊन काम होत नाही, पंचवीस लाख रुपये मंजूर झाले होते दोन हजार तेवीस ला एकवीसच्या पत्रावर, जर तेवीस मध्ये पंचवीस लाख रुपये मंजूर झाले, आदिवासी खेड्यापाड्यातल्या दीड लाख रुपये जवळजवळ मला वाटतं घर बांधण्यासाठी घरकुल योजनेत पैसे येतात, त्याच्यात त्याला घर बांधायला सांगते एकीकडे प्रशासन आणि यांना पंचवीस लाख रुपये स्मशानासाठी कमी पडतात. तुम्हाला स्मशानासाठी पंचवीस लाख रुपये कसे कमी पडले ना ते पण दाखवून द्या. माझं म्हणणं आहे यांना जाहीर आरोप आहे, यांना टक्केवारीला कमी पैसे भेटत असतील म्हणून ते पंचवीस लाख त्यांनी थांबवून ठेवले. गावकऱ्यांची दिशाभूल केली, मोठा काहीतरी टेंडर काढतो आणि गावगाजा करून स्वतःची प्रतिमा स्वच्छ दाखवण्याचा प्रयत्न, परंतु त्या एक कोटीमधून पण वीस पंचवीस लाख खायचे असतील यांना म्हणून एक कोटी आणले.
आता एकंदरीतच पाहतोय की आठ ते दहा दिवसांअगोदर मुख्याधिकाऱ्यांशी स्वतः तुमचं बोलणं झालं होतं, परंतु
मुख्याधिकारी साहेबांचा पण मी जाहीर निषेध करतोय. दिलेला शब्द पाळा, तुम्ही यंग आहात, तुमचा आदर करून मी तुमच्याशी फोनवर बोललेलो, मित्रा भाऊ बोलले तुम्ही, परंतु तुम्ही शब्द पाळला नाही. जरा शब्द पाळायला शिका, नाही तर तुम्हाला वापस मी बातम्या आणून पोहोचवतो. आणि शंभर टक्के जरी कोणी नाही आलं तरी या नगर परिषदेवर तिरडी ही येणारच सोनिवली गावातून, हा इशारा आहे.
हा इशारा देताय तुम्ही प्रशासनाला.
कारण काम चालू होत नाही, डागडुजी होत नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला तुच्छ वागणूक देता, मग लुटारू साल्यावरून आमच्याकडून टॅक्स कशा घ्यायला येता?
एकंदरीतच ही व्यथा ह्या गावकऱ्यांचीच नाहीये, तर ही हा आक्रोश आहे गेल्या अनेक वर्षांपासूनचा. दोन हजार तेवीस मध्ये जर आपण पाहिलं तर पंचवीस लाखाचा निधी जो आहे तो मंजूर झाला होता, परंतु ते पैसे गेले कोणाच्या घशात, पंचवीस लाख रुपये गेले कुठे, असा संतप्त सवाल जो आहे तो या ठिकाणी पाहतोय.
तिकडे तर दाखव ना थोडं, काहीच झालेलं नाही.
सध्याची अवस्था पाहतोय की दिलेला शब्द एखाद्या अधिकाऱ्याने जेव्हा एखादा अधिकारी शब्द देतो तर तो शब्द त्या शहराच्या विकासासाठी असतो.
इथली माती इथे ढकलण्यात आली, हे बघा, इथली माती काढून थोडक्यात इथे ढकलण्यात आली. इथे चिखलयुक्त थर बसलाय बघा, हा याच मातीचा बसलेला आहे. काय केलंय मग यांनी काम? ते जे स्वच्छतेसाठी कामगार पण आहेत ना, ते नाक्यावर टपोरीगिरी करून जातात. हे जो टेंडर जो मी घेतलाय ना या गावांचा स्वच्छतेचा, त्याची चौकशी करा, त्याची पोरं करतात काय? त्यांच्या मार्फत पन्नास टक्के माझ्या खिशात ना पन्नास टक्के मुलांच्या खिशात हेच धंदे चालतात. या लुटारू लोकांवर नगर परिषदेचा कोणताही जो दबाव पाहिजे ना तोच राहिलेला नाहीये. हे पण टक्केवारीच घेत असणार म्हणून दबाव नाहीये, हा पण यांच्यावर जाहीर आरोप आहे माझा.
बरोबर. एकंदरीतच आपण एक व्हिडिओ देखील पाहिला या लाईव्हच्या माध्यमातून की एका आदिवासी बांधवाची आपल्या नातलगासोबतची असलेली जी ओढाताण आहे ती आपल्याला पाहायला मिळाली की अंत्यविधीसाठी सात ते आठ हजार रुपये खर्च एखादा सर्वसामान्य आदिवासी माणूस आणेल कुठे आणि आणायचा का, असं असताना या ठिकाणी आपण पाहतो या स्मशानभूमीची अवस्था अजूनही तशीच आहे तशीच आहे. खोटी आश्वासनं फक्त दिले, निधी मंजूर केला गेला, निधी गेला कुठं, समाजसेवकांनी क्रेडिट घ्यायचा प्रयत्न केला, तो क्रेडिट गेला कुठं, असे एक अनेक प्रश्न जे आहेत ते आता या माध्यमातून, या गावकऱ्यांच्या माध्यमातून आता पुढे येत आहेत. प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही तर थेट तिरडी यात्रा काढू, आक्रोश करू असा संतप्त इशारा जो आहे तो आता इथल्या ग्रामस्थांनी दिला. आता तरी प्रशासनाला जाग येईल का की फक्त आश्वासनावर जगणारी ही मंडळी आणि लोकांना आश्वासनात वेडे काढणारी ही मंडळी असंच वागणूक चालेल का, हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच, परंतु पुन्हा एकदा स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतर अशी अवस्था जर मेल्यानंतर होत असेल तर नेमकं आपण चाललोय कुठं? एकीकडे आपण तंत्रज्ञान, आधुनिकतेकडे, विज्ञानाकडे वळतोय, असं असताना इथल्या स्मशानभूमीची जर ही अवस्था असेल तर हे स्वातंत्र्य नकोय, ही अशी वैज्ञानिक प्रगती या देशाला नकोय, मागेच घेऊन जा या देशाला, असाच सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. आता तरी प्रशासन याकडे बघतंय का आणि दिलेला शब्द पाळतंय का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार. तुर्तास इतकंच. मी अनिकेत, Thalak Varta, बदलापूर.